शिंगणापूर यात्रा सुरळीत पार पाडा, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या प्रशासनाला सूचना. पाहुयात सविस्तर बातमी. अखंड maharashtraचे कुलदैवत असलेल्या शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाची यात्रा ही सुरळीत पार पाडा. यात्रा कालावधीत कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. भाविकांना आणि नागरिकांना सोयी सुविधांची कमतरता पडू देऊ नका, अशा सक्त सूचना जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी प्रशासनाला दिल्या. त्या अनुषंगाने शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतच्या सभागृहात बैठक पार पडली. यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, तहसीलदार विकास अहिर, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, बांधकाम विभाग सहाय्यक अभियंता संजय पवार, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कोडलकर यांच्यासह सर्व विभागांचे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी म्हणाले, ऊन जास्त असल्यानं जास्त काळजी घ्यावी, आरोग्यविषयक काळजी घ्यावी. वेगवेगळ्या प्रकारचे दहा लाभ भाविकांना देणार आहे. पाण्याचे योग्य नियोजन करण्यासाठी टँकरची संख्या चाळीस इतकी करण्यात आली आहे. प्रवाशी आणि भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी बसेस संख्या दोनशे इतकी असून सहाशे फेऱ्यांचे नियोजन करण्यात आले आहे. आरोग्याची खबरदारी म्हणून दोनशे सफाई कामगारांसह शंभर फिरती शौचालयांचे तसेच पाच आरोग्य पथके, अठ्ठ्याहत्तर कर्मचारी, सहा रुग्णवाहिका असं नियोजन करण्यात आलं आहे. सात अग्निशमन पथके यांच्यासह दोन उपविभागीय पोलीस अधिकारी, पाच पोलीस निरीक्षक, चाळीस पोलीस अधिकारी, चारशे पोलिसांसह सत्तर वाहतूक पोलीस आणि दोनशे होमगार्ड असा एकूण फौजफाटा ही तैनात करण्यात आला असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. त्याचबरोबर या ठिकाणी वाहतुकीचा कोंडीचा प्रश्न उद्भवू नये म्हणून सहा ठिकाणी पार्किंगची सोय करण्यात आली आहे. गटविकास अधिकारी यांच्या साथीला आणखी पन्नास जणांची टीम मदतीला देण्यात असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी शिंगणापूरमधील अतिक्रमणांबाबत मार्ग काढून कावड मार्ग सुरळीत करण्याचे आदेशही जिल्हाधिकारी यांनी बांधकाम विभागाला दिले आहेत. त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांनी मंदिर परिसर, मुख्य कावड मार्ग असणाऱ्या मुंगीघाट परिसराचीही जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी केली.
आणि समाधान वाटला पाहिजे की आम्ही शिंगणापूर गावामध्ये जेव्हा यात्रासाठी गेलो होतो तेव्हा सर्वात चांगली व्यवस्था होती आणि आम्हाला खूप आनंद वाटला. तर तशा पद्धतीने आपण नियोजन करण्याचा प्रयत्न करत आहोत. ऊन यावेळी खूप जास्त आहे, सर्वांना माहिती आहे, तर आपल्याला थोडा जास्त काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आज सर्व विभागाचा आढावा घेऊन जरा वेगवेगळी सूचना दिलेली आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे जे तीन चार गोष्टी असतात, सर्वात महत्त्वाचा असतो लोकांचं आरोग्य. आरोग्य हे लोकांचे जे कोणी लोक आपल्याकडे येतील त्याचं व्यवस्थित ठेवणे आपली जबाबदारी आहे. म्हणून आपण या ठिकाणी यावेळी जास्त.
त्याच पोलिसांनी सांगितलेल्या अडचणींपैकी महत्वाची हीच अडचण आलेली होती की वाहतुकीला खूप अडथळा निर्माण झाला होता. तीन ते चार तास ट्रॅफिक शटडाऊन होता. कोचरेकडून येणाऱ्या रूटला पण वाहनं पुढे जात नव्हती आणि ट्रॅफिकच्याच अनुषंगानं हा मोठा प्रॉब्लेम मागच्या वर्षी क्रिएट झाला होता. अचानक भाविकांची गर्दी सुद्धा मागच्या वर्षी खूप जास्त संख्येने होती. त्यामुळे सर बंदोबस्ताचं नियोजन लावताना यावेळेला बंदोबस्त हा खूप मोठ्या संख्येने मागवण्यात आलेला आहे. जवळपास पाच ते सहा पटीपेक्षा जास्त बंदोबस्ताची मागणी यावर्षी केलेली आहे. ज्यामध्ये दोन डीवायएसपी, पाच पी I, चाळीस P S I, A T I आणि जवळपास चारशे पोलिसांचा आणि दोनशे होमगार्ड्सचा बंदोबस्त या ठिकाणी आपण मागणी केलेली आहे. त्या अनुषंगाने सर, परंतु इलेक्शनच्या कालावधीमध्ये आम्हाला या एवढ्या मोठ्या बंदोबस्ताची होमगार्डची तरी उपलब्धता, त्याचबरोबर बंदोबस्ताची उपलब्धता ही आम्ही जास्त संख्येने करून घेण्याचा सर प्रयत्न करत आहोत.
केला होता. गेल्या वेळेला जेव केवळ गर्दी झाली ती आपल्या चुकीच्या ह्याच्यामुळं, कारण ज्या वेळेला एक वन वे ज्या गेल्या वेळेला केला साहेब, खालून गाड्या वर येत होत्या, वरून गाड्या खाली जात नव्हत्या आणि खालच्या गाड्याच अडवल्या त्यांनी. त्यामुळे ल सगळे कावडीच्या सगळ्या बैलगाड्या किंवा सगळ्या वाहनं ज्यात अन्नधान्य होतं, त्यात स्वयंपाकाचं सामान होतं, ते तसंच राहिलं. कावडीवर आल्या, नऊ वाजले दहा वाजले तरी त्या गाड्यावर नाही आल्या. तर ह्या वेळेला त्यांनी हे सांगावं की बाबा आम्ही वन ज्या वेळेला कावडी वर ने निघतात त्यावेळेला वरून वाहतूक बंद करावी, खालून वाहतूक चालू करावी आणि आमच्या गैरसोयी दूर करावी.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.